برائے مہربانی آپ کے پاس جو بھی محبت آپ ساڑھے بج کے پہلے باقی سی لیے وہ کوٹیہ پہ بیٹھے ہوئے باہر باہر کھیل رہے ہیں سب بچوں کو لے تو سمجھ سے وہ گل سائڈ پہ گا ایک ایک سیون یاد رہے ہم نے پانچ چاہیے تو आमची संघटना काम करते या अगोदर भ्रष्टाचार निर्मूलन अभियान म्हणून आम्ही तेवीस वर्ष काम केले माझ्या बरोबर आता एकेकाचे नाव घ्यायचे नाही कारण त्याचं असं आहे की इथे कमीत कमी साठ -कमी सत्तर लोक माझ्या मागे उभे आहे तर हे मालेगावचे शेख शफी अहमद आहे अलीम बेग आहे आणि सगळे माझे जितके आहे त्यांचे नाव घेणार नाही कारण का नाव घेणं म्हणजे काही शक्य होणार नाही तर आम्ही सगळे मिळून सव्वीस वर्षापासून एकत्रित काम करतो आम्ही फार मोठे मोठे काम केले सगळे भ्रष्टाचार उघडण्याचे काम केले राशनचे दुकान बंद केले राखेल चालू होता ते बंद केले इतकंच नाही तर दहा रुपये साठ पैसे राखेल होता एक लिटर तर आम्ही रिक्षाने अलाउन्स करून की दस रुपये साठ पैसे चे खरेदो असं आम्ही काम केलं आणि आता सध्या जे लोक बाहेरून आलेले आम्ही चांगले चांगले हिरे निवडून सगळे विभागाचे पोलीस आहे वकील आहे डॉक्टर आहे मास्टर आहे जे आपण सेलचे अध्यक्ष आहे जे किन्नर समाजाचे असे असंख्य लोक पण ते चांगले फक्त समाजाकरता काम करणाऱ्या लोकांना आम्ही निवडून त्यांना पारितोषिक दिलेले आहे आज शंभर लोकांना पुरस्कार दिलेले आणि कोणाकडूनही एक पैसा घेतलेला नाही ते आमची कमिटी कडून आम्ही स्वतः जमा करतो ज्याची जशी ऐपत असती कोणी दहा हजार दिले कोणी दोन हजार दिले कोणी पाचशे दिले असे जमा करून आम्ही पुरस्कार दिले कोणत्या चीफ गेस्ट कडून घेत नाही आणि कोणत्या सत्कार मूर्ती कडून पैसे घेत नाही या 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 ठिकाणी ठिकाणी तीन आ, चे तीन कार्यक्रमाचे एक अध्यक्ष दोन प्रमुख पाहुणे होते एक म्हणजे डॉक्टर शिवाजी सुक्रे घाटी हॉस्पिटल शासकीय रुग्णालयाचे डीन होते दुसरे होते एस पी ग्रामीणचे पण त्यांना डिव्हिजनल कमिशनर ऑफिस मध्ये एक मीटिंग आली म्हणून त्यांनी मेसेज पाठवला हो ते आले नाही आणि तिसरे होते मराठवाड्याचे अधिकारी परिवहन अधिकारी विजय काठोडे हो आणि असे सगळेच लोक आले आणि सत्कार मूर्ती तर समजा एक दोन चार सोडून हंड्रेड पर्सेंट आलेले समाज बांधवांना हो पत्रकारांना पण माझं आव्हान आहे की तुम्ही पण असे काय ते असं नाही की समाजकार्य म्हणजे नाली, नाली काम चालू आहे फोटो घेतली ते समाजकार्य नाही आहे तुम्ही चालता चालता एखाद्या कोणी भीक मागणाऱ्याला कधी तुम्ही पोटभर जेवण दिले ते पण समाजकार्य आहे तर तुम्ही पत्रकारांनी पण तसं कोणी काही असू द्या वडापाव घेऊन दिला तरी चालेल आणि अशी अपेक्षा करतो की पुढच्या वर्षी मी तुमचा नंबर हंड्रेड अँड टेन पर्सेंट लावणार आहे بھیڑاچارا برسٹاچار مٹانا ہے, ہے اس کا مطلب یہ ہوگا ہم لوگ میں لگے ہوئے اور اس کا ایک چھوٹا سا ادارن میں نے پہلے بھی دیا ہو اور ابھی بھی دے رہا ہوں اگر کہیں آگ لگ گئی تو سب مل کے جو ہے تو بجانے میں لگ جاتے فائر وگیٹ آتی یہ آتے وہ آتے تو ہم لوگ جو ہے تو بکٹ سے پانی مار رہے اب لوگ بول رہے فائر وگیٹ سے نہیں بج رہی بکیٹ سے کیسے گزری ارے آپ کو تو پوچھنا ہی ہے بھی ختم ہونا ہے لیکن شروعات ہمارے اس میں ہمارا نام آنے والا ہے کہ ہم نے بھی اس کو پانی سے بجائے تو یہ وجہ سے ہمارا بھی نام آنے والا ہے اس میں اور برسٹاچار ختم ہونے والا ہے لیکن تھوڑا ٹائم لگے گا انڈیا ہے یہ تھوڑا ٹائم لگنا ہی لگنا ہے سید صابر سید سردار سردارچار ویتی راشٹری